मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी म्हणजेच 10 फेब्रुवारीला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. शिवतीर्थ या निवासस्थानी जात थेट मनसे अध्यक्षांची भेट घेतल्यामुळे आता राजकीय वर्तुळात नवीन नवीन चर्चांना उधाण आलंय. एकीकडे नुकताच झालेल्या मनसे राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळाव्यात राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीवरून सत्ताधाऱ्यांवर चांगलाच निशाणा साधला होता. निवडणुकीच्या मुद्द्यावरून बोलताना ईव्हीएम वर राज ठाकरेंनी आक्षेप घेतला होता. त्यावर भाजप नेत्यांकडूनही जोरदार प्रत्युत्तरं देण्यात आली होती. तर दुसरीकडे आज राज ठाकरे आणि फडणवीस यांच्यात सुमारे तासभर बंद दाराआड चर्चा सुरू होती असंही समजतंय. या भेटीनंतर असं बोललं जातंय की भाजपकडून अमित ठाकरेंना राज्यपाल नियुक्त आमदार करण्यात येणार आहे. तसंच भाजप आणि मनसे महानगरपालिका निवडणुकीसाठी युती देखील करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. पण अजून तरी दोन्ही नेत्यांच्या भेटीमागचं कारण अधिकृतरित्या स्पष्ट झालेलं नाहीये. पण आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. त्याचे नेमके कारण काय आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतरचा कालावधी पाहिला तर आज पहिल्यांदाच देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांना भेटल्याचं दिसतंय. असं बोललं जातंय की अचानकपणे ही भेट झालीय, पण मुख्यमंत्री पदावर असणारी व्यक्ती सहजच कोणाला भेटणं इतकं शक्य आहे का? तर नाही, कारण त्यांचे काही प्रोटोकॉल असतात, ते त्यांना पाळावे लागतात. देवेंद्र फडणवीस हे शिवाजी पार्कवर पार पडणार असणाऱ्या एका कार्यक्रमासाठी आले होते. त्या कार्यक्रमाला जाण्यापूर्वी ते राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ या निवासस्थानी गेले. पण या भेटीमागचं कारण सांगितलं जात आहे किंवा भेट महत्वाची मानली जाते ती म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीमुळे. काही महिन्यांपूर्वीचं जर राजकीय चित्र पाहिलं तर लोकसभेला राज ठाकरे यांनी मोदींचं नेतृत्व मान्य करत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. त्यावेळी देखील राज ठाकरे यांनी अमित शहा यांची अचानकपणे दिल्लीला जाऊन भेट घेतली होती. त्यानंतर भाजपच्या काही उमेदवारांसाठी, नेत्यांसाठी राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात जाहीर सभा देखील घेतल्या. त्यानंतर विधानसभा निवडणुका पार पडल्या, पण या विधानसभा निवडणुकीत मात्र भाजप आणि मनसेचं सूत जुळलं नसल्याचं दिसलं. विधानसभेत मनसेनं एकला चलोरेचा नारा दिला आणि स्वबळावर निवडणूक लढली, पण विधानसभा निवडणुकीत मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. या उलट मनसेचे एकमेव आमदार असणारे राजू पाटील हे देखील या निवडणुकीत पराभूत झाले. त्यानंतर काही दिवसांपूर्वीच राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. मेळाव्यामध्ये बोलताना राज ठाकरेंनी भाजपचे 102 वरून 122 आमदार होणं हे मान्य केलं, पण त्यांचा राग अजितदादांवर असल्याचं त्यावेळी स्पष्टपणे पाहायला मिळालं. भाजपबद्दल राज ठाकरेंकडे कायम सॉफ्ट कॉर्नर असल्याचं बोललं जातं. राज ठाकरेंच्या या भूमिकेनंतर सुषमा अंधारे यांनी ठाकरेंवर निशाणा साधला. त्यावेळी राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलिव्हन्स संपत चाललाय, यामुळे राज ठाकरे यांच्याकडे कोण जातं आणि ते काय बोलतात याला फारसं महत्त्व राहिलं नाहीये. अनेक वेळा राज ठाकरे भाजपच्या विरोधात भूमिका घेतात, मात्र निवडणुका जशा जवळ येतील तसे राज ठाकरे प्रो बीजेपी होतात. त्यामुळे या सध्याच्या भेटी सुरू आहेत त्या महापालिका निवडणुकांसाठी असू शकतात असं सुषमा अंधारे बोलल्यात. पण मनसे नेते संदीप देशपांडे यांनी मात्र फडणवीस आणि ठाकरे यांची ही भेट राजकीय नसून कौटुंबिक होती असं म्हटलंय. फक्त ब्रेकफास्टसाठी ते फडणवीस घरी आले होते असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
त्यामुळे या भेटीला कोणताही राजकीय अँगल देऊ नका असं देशपांडे यांनी सांगितलंय. या भेटीनंतर एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेत आला, तो म्हणजे अमित ठाकरे यांना राज्यपाल नियुक्त आमदार करण्यात येणार असल्याचा. त्यामुळे अमित ठाकरे यांना जर राज्यपाल नियुक्त आमदार केलं तर भाजप आणि मनसे युतीसाठी ही अत्यंत महत्त्वाची भूमिका ठरू शकते असंही बोललं जात आहे. पण या चर्चांना अजून तरी कोणताही राजकीय दुजोरा मिळाल्याचं दिसत नाहीये. सध्याचं जर राजकारण पाहिलं तर मनसे म्हणजेच थेट राज ठाकरे यांच्या भूमिकेवर बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. 2009 साली उदयास आलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा आजच्या घडीला राज्यात एकही आमदार नाहीये, पण नाशिक महापालिकेवर मात्र मनसेनं दोनदा आपला झेंडा फडकवलाय. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये मनसेकडून कोणते निर्णय घेतले जाणार हे पाहणंही अत्यंत महत्त्वाचं आहे. पण दुसरीकडे मराठी भाषा आणि मराठी माणसांच्या अस्तित्वाचा मुद्दा हाती घेऊन निवडणुकांना सामोरे जाणाऱ्या मनसेच्या मतांवर आता आगामी निवडणुकांच्या काळात भाजपचा डोळा असल्याचं बोललं जात आहे. तर महायुतीमध्ये मात्र ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीमुळे उपमुख्यमंत्री शिंदे आणि दादांचं टेन्शन वाढल्याचं सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, जर भाजपने अमित ठाकरे यांना राज्यपाल नियुक्त आमदार पदाची ऑफर दिली तर मनसे आणि भाजपच्या युतीसाठी ते फायद्याचं ठरू शकेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.